आज वडापाव बनवणार आहोत आणि केल्याचा वडा बनवणार आहोत. सेम टेस्ट वडापावचीच लागते, काही वेगळं नाही. तुम्ही ही घरी करून बघा नक्की. कच्ची केली धुवून उकडून घ्यायची आहेत आणि चवीपुरता मीठ. 5 मिनिटात शिजून होतात. सर्व केल्यांची सालं काढून किसून नाहीतर मॅश करून घ्यायचे आहेत. छान असा मॅश करून घ्या. लसणाच्या पाकळ्या 20-22, जेवढा तुम्ही लसूण घ्याल तेवढा वड्याला छान चव येते. मिरची तिखट, आळा एक तुकडा, मिक्सरलाही लावू शकता. तेल, राई चांगली तडतडून घ्यायची आहे. आळा लसणाची पेस्ट, कढीपत्ता, हळद, धना पावडर, किसून घेतलेला केला, उकडीचा केला मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही केला घेताना कच्चाच केला घ्या, पिकलेला केला घेऊ नका. थंड करत ठेवायचा आहे. 1 वाटी चण्याचा पीठ, चवीनुसार मीठ, पाणी जास्तही ओतून घ्यायचा नाही आहे. चण्याच्या पिठाचा बॅटर जाडसरच असा ठेवायचा आहे. तेलाने क्रिस्पी होतात वडे आणि वड्याला चवही छान येते. चण्याच्या पिठाचा बॅटर जाडसर ठेवून घ्यायचा आहे. वडे बनवून घ्यायचे आहेत याप्रमाणे, गोल नाही तर चपटे ते फ्लॅट वडे बनवून घ्यायचे आहेत. मी फ्लॅट वडे बनवून घेतलेले आहेत. त्यामध्ये कोथिंबीर टाकायला तुम्हाला सांगायला विसरले, कोथिंबीर टाका. तेल चांगला तापून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत. तेलामध्ये वडे सोडण्याचा जर तेल कमी तापलेलं असेल तर वडे सर्व तेल पिऊन घेतील. पहिल्यांदा तेल चांगला तापून घ्या आणि मगच वडे त्याच्यामध्ये टाकून घ्या. राहिलेला जो चण्याच्या पिठाचा बॅटर आहे त्याची मी बुंदी पाडून घेते, कारण की लसूण चटणीशिवाय वडापाव व्यर्थ आहे, त्यामुळे मी बुंदी पाडून घेते चटणी बनवण्यासाठी. याचप्रमाणे मुंबईचे वडापाववाले चटणी बनवतात. तळलेली बुंदी, लसूण, चवीनुसार मीठ, तिखट मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि ग्राइंड करून घ्यायचा आहे मिक्सरला. चटणी ही रेडी झाली आहे. आता सर्व करून घ्यायचं आहे वडापाव. आणि हा मिरची तळायला विसरू नका. बटाटे वड्यांसारखेच लागतात केल्यांचे वडे. बनवायला विसरू नका आणि खायलाही विसरू नका.